तसं आम्ही तिथं जाण्या अगोदर डेड बॉडीशी PM रूमला आणून ठेवली. आम्हाला डेड बॉडी आमच्यासमोर पंचनामा केलेला नाही. अगदी आम्हाला वाटं लावण्याच्या याच्यामध्ये ते होते. हे जर सापडत नव्हतं तर आम्हाला काही पुरावा लागला नव्हता. सगळे राजकीय पक्ष, सगळे समाज घटक आणि मीडिया लोकांचे जाहीर आभार मानतो मी, यांच्यामुळे ही केस स्ट्रॉंग झाली आणि सगळ्या लोकांनी उचलून धरल्यामुळे SITची मुख्यमंत्र्याला घोषणा करावी लागली. पण एवढ्यावर विषय थांबलेला नाही. जोपर्यंत आपल्या लेकीला न्याय मिळत नाही तोपर्यंत. आणि विषय असा आहे दादा की ही एकच नाही, बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टी घडत आहेत की एखाद्या गोष्टीतून जर समजा हे शिक्षा झाल्या तर भविष्यामध्ये अशा त्रास देण्याचं धाडस कुठं होणार नाही, त्यामुळे भविष्यात दुसरी संपदा निर्माण होणार नाही. तर हे एक आहे. त्याच्यासाठी आपल्याकडून आमची अपेक्षा आहे तुम्ही, कारण एकदा भूमिका घेतल्यानंतर तुमची माघार नसते, तर आम्हाला शेवटपर्यंत साथ देता.
काय SIT
घोषणा केली आहे दादा त्यांनी.
ॲक्च्युअल ऑर्डर निघाल ना सर, प्रक्रिया ते त्यांचे आदेश झाले, ते होईल.
हां, काय नाही. आणि आम्हाला विश्वास नाही हो दादा त्याचा. असं आहे की त्यांनी परस्पर स्थापन करून घेऊ नये. आपला एकतरी विश्वास असावी त्याच्यावर, तर आपल्याला न्याय मिळू शकेल. नाही तर सध्याची यंत्रणा आपण सगळं पाहतोय काय चालतंय, न्याय मिळेल याचा विश्वास वाटत नाही. आणि ती भीती तिथं असल्यामुळेच बीडकडे वर्ग करावा अशी एक आमची मागणी आहे.
मला असं वाटतं तुम्ही तुमचा कोणावर विश्वास आहे अशा एखाद्या पोलीस अधिकाऱ्याचं नाव सांगा, तो इथे SIT मध्ये आपण घालू.
हो, ते सांगू ना, चौकशी करतो. हो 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 चालतं,
तुम्ही सांगा तुमच्या वतीनं, म्हणजे तुमच्या विश्वासातलं पाहिजे, तुमच्या कुटुंबाच्या विश्वासातलं पाहिजे, ते नाव कळवा.
बरोबर, चालतं. हो, कळवू दादा, कळवू. कारण थोडंसं आपल्याला माहिती कुणाला तरी घ्यावं लागेल दादा. हे काय गोष्ट आपल्याला आपल्या राशीत कधीच हे नाही, ह्या गोष्टीचा अभ्यास काय आपल्याला, ते थोडं आपलं अभ्यास करून विचारून घेऊनच हे नावं सांगावी लागतील. आपल्या ना ओळखीचं कुणी आहे ना पाळखीचं कुणी आहे, त्यामुळे आपण सध्या तरी अशा ऑन the spot शिफारस करण्याऐवजी आपल्या कुणीच परिचित नाही.
तुम्ही माहिती घ्या, माहिती घ्या, अभ्यास करा, एक दोन नावं सुचवा, त्याच्यापैकी एखादा आपण घ्यायला लावू.
अभ्यास करा. हां, माहिती हो दादा.
हॅलो, आपले संपदाताई मुंडेचं जे प्रकरण फलटणचं जे प्रकरण आहे ना, संपदाताई मुंडे, आता येतो का आवाज? येतो का? येतोय का आवाज? मला रेंज हो, रेंज यायचं म्हटलं, रेंजचं कोण
कोण आहे?
नाही तर मग ते सुरू करायला लावलं ना.
मुख्यमंत्र्यांना फोन संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलाकडून.
ताईने विनाकारण काही नसताना एक अटक करणे महिला आयोगात, त्यांनी आपलं महिलाचं संरक्षण पाहिजे.
ते एक सर मला एक म्हणायचं दादा, मुद्दा असा आहे की त्यांनी पीडित कुटुंबाच्या अगोदर भेट घ्यायला पाहिजे की नाही, आणि मग यांचं ऐकायचं समजा त्यांचं ऐकायचं, नंतर मीडियासमोर जाणार का? पण इकडं आल्याच नाही आणि डायरेक्ट आरोपीला वाचवण्यासाठी तिथे जाऊन तुम्ही प्रेस घेता आणि त्याच्यात आमच्या मेलेल्या मुलीवर तुम्ही चारित्र्यावर शिंतोडे उडवता.
आणि त्यामध्ये पण दादा आणि त्या चाकणकर ताईंसोबत तिथले वैद्यकीय अधीक्षक आणि स्वतः तिथले SP Tushar Doshi हे पण तिथे बसतायत, आरोपीला समर्थन देत आहेत चौकशी होण्याआधी.
हे घटनात्मक पदाला शोभत नाही ना दादा. आणि ते बसतायत त्यांच्या समोर.
हे खूप संशयास्पद वाटतं.
मला कोण कोण लोक लागतात, काय काय लागते तुम्ही सांगा, कडकडं सांगा.
देतो हो देतो. नाही ह्यांच्याकडे संतोष दादा डावकरकडे सांगू शकतो, ते चांगलं परिचय आमचे आहे, ते आमच्या घरचेच माणसं आहेत ते.
काय लवकर आहे ना, आमच्या घरचा माणूस आहे.
माझं क्लासमेट आहे
हो.
नाही ते घरचेच आहेत आमचे, खूप दिवसापासून परिचय.
सोमवारी समिती गठीत करायला लावू.
IPS
उद्या रविवारी समिती गठीत करायला लावू.
आणि ते अत्यंत दुर्दैवी आहेच आहे, परंतु याला समाजाचा आणि तुमच्या सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांचा रेटा भेटल्याशिवाय आणि मीडिया बरं का, आणि दादा तर पहिल्याच दिवशी आले होते
सगळ्यांच्या राट्यामुळेच इथपर्यंत समजा आपले आले.
दादा पहिल्याच दिवशी आले.
आणि त्यांचं पत्र हे सगळे आहेत, टोटली सगळ्यांचं सहकार्य आहे, परंतु प्रशासनाच्या काय वेगळ्या दबावामुळे आणखीन याच्यामध्ये तीच शासकीय अधिकारी जर चौकशीला असतील तर ते एकमेकाला वाचवण्याचा प्रयत्न करतील.
हॅलो, संपदाताई मुंडेचं प्रकरण आहे ना फलटणचं, तर त्याच्यात मला वाटतं मुख्यमंत्री साहेबांनी SIT नियुक्त करायचं ठरवलं आहे. ते कुठंपर्यंत प्रोसिजर मला लगेच सांगता का? हा लगेच. हा मी आलो इथं कुटुंबाची भेट घ्यायला वडवणीला, आई वडिलाशी भेटलो. मला ते अर्जंट सांगा लगेच का. हो हो, साहेब असले तर द्या लगेच. ठीक, बघा बरं वेळ लागला तर हे मला अर्जंट कळवा पण लगेच. गठीत करायला लावू का लगेच? ठीक आहे, गठीत करायला लावायचे का लगेच?
हो,
फक्त आपल्याला विश्वासात घेऊन ते नियुक्त करणारे लोक ते थोडंसं आम्ही सांगितलेलं एक नाव विश्वासात घ्यावे तेवढंच, कारण आम्हाला त्याचा अभ्यास नाही, थोडासा अभ्यास घ्यावा लागेल.
आम्हाला एक थोडा अभ्यास करावा लागेल त्यामध्ये. आमच्या कधी फाईलच नाही आला आयुष्यामध्ये अशा गोष्टी.
त्याच्या आधी काही समजच नाही ना कशाला काय.
दादा थोडं असं थोडं थोडं
फोटो विसरू नका.
हां, डावकर दादा.
व्यवस्थित आहे का थोडंसं? आई
नाही
दादा तुमच्याशी
मध्यभागी बरोबर
लोक थांबत नाही, मुलीच्या
फोन.
आई
आईमध्ये आहे,
हा, जाऊ ना जाऊ ना. मला एक हो गठीत केली दादा सोमवारी समिती
काय होतं लोक मध्ये बी येतात.
सोमवारी मी भेटणार आहे मुख्यमंत्र्यांना.
SIT संदर्भात झाली चर्चा.
तोपर्यंत त्यांनी नावं दिले तर मी लेखी पत्र देतो किंवा ह्यांचा ह्या जे आरोपीच्या म्हणजे ह्यांच्या मृताच्या विश्वासातले अधिकारी आहेत त्यांना द्या.
हो. जरी गठीत केली तरी पण लवकर तुमचे घेता येतील, तरी पण घेता येतील.
हो हो, घेत आहे.
दादा, महिला अधिकाऱ्यांची यांनी नियुक्ती केल्याचं आहे.
IPS महिला अधिकारी
IPS.
आहे, पण त्यांच्याच जर वतीच्या असल्या काय उपयोगच काय? नुसतं कागदोपत्री रेकॉर्ड करायचं, निष्पन्न काहीच नाही झाल्यानंतर काय करायचं?
नाही, SITचं तसं नसतं सर.
तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी काही शब्द दिलाय का?
नाही.
तर आदेश आले असं आम्ही
मुख्यमंत्री नाही,
नाही, तुम्हाला फोन.
आम्हाला नाही, आम्हाला नाही.
नाही आम्हाला वैयक्तिक त्यांचं बोलणं झालं, दादांचं बोलणं झालं.
अजित दादांचा फोन होता आणि
दादांनी एक शब्द वापरलेला आहे की तुम्हाला माहिती आहे मी शब्दाचं पक्का म्हणलं हो दादा, तर तुम्हाला न्याय मिळेल, SIT गठीत होईल, तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे काम अमरावतीच्या दौऱ्यावर.
मग आता फक्त मी SITचं काय आहे एवढंच, फक्त स्टेटस काय सध्याचं एवढंच विचारतो.
हां हो
स्टेटस असं आहे की त्यांनी फडणवीस साहेबांनी आदेश दिलेत की या प्रकरणात SIT नेमा.
न्या मग एवढे आदेश दिलेत रात्री, तसं काहीच नाही,
कोणाची नावं आले, एक वरिष्ठ IPS अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली SIT नेमा असं एवढं फक्त आलेलं आहे.
हो, महिला अधिकारी
कोण कोण दिलेत का?
काय नाही काय नाही,
नाही नाही नाही,
असं काहीच नाही आलं.
ठीक आहे, मग ते लगेच विचारून घेतो त्यांनी काही दिलेत का आजपर्यंत. नसेल दिले तर मग ते तुम्हाला आज गठीत करायचं असेल तर आज करायला लागेल. ते तुमचे लोक घालायचं म्हणतायत दादा.
आपल्या विश्वासातले एक दोन असावेत.
यांच्या विश्वासातली एका दुसरं नाव असावं असं.
नाही पण आता सध्याची ही व्यवस्था जी आहे याच्यावर थोडंसं
आहे, सगळं होईल, काळजी करू नका.
आमचा त्यांच्यावर 100% असा विश्वास नाही. त्यामुळे दोन तरी.
नाही नाही तसं नाही, याच्यावर तर विश्वास ठेवावाच लागेल ना शासनावर, पण जे प्रक्रियेमधले लोक आहेत ते सगळे विश्वासपात्र नाही ना सांगता येत, त्यामुळे आपल्याला एखादा पर्याय
SIT वर विश्वास आहे, पण संपादन ते लोक त्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत ना, हॉस्पिटल, पोलीसमधले सर्व काही, त्यामुळे त्या दबावाखाली येऊन मग वेगळं काही त्यांनी हे करू नये, ती भीती आहे आम्हाला.
स्थानिकची ती भीती आहे की स्थानिकला चौकशी झाली तर पोलीसमधले काही आणि दवाखान्यातले काही त्याच्यात इन्व्हॉल्व आहे, चौकशी पत्र हिनं दिले, त्याचे उत्तर नाही दिले, तिचीच उलट चौकशी लावली, अशा काही गोष्टी आहेत.
आणि फक्त जे मुख्य दोन आरोपीच नाही तर तिने जी चौकशी दिली होती तर त्या पण गोष्टींमध्ये जे पण आरोपी निघतील ही पण आमची मागणी आहे. चौकशी पूर्ण झाली पाहिजे जे काय आहे प्रकरण.
कारण ही एकदम गोष्ट घडलेली नाही दादा.
चौकशीमध्ये खुलासा 4-5 पानाचा आहे, तो मी वाचलाय सगळा खुलासा, संपदाचा खुलासा जो आहे त्याच्या आधीचा, म्हणजे हे आत्महत्या होण्याच्या आधीच म्हणजे
ऑगस्ट मधला खुलासा आहे
ऑगस्ट मधला खुलासा आहे, जूनमध्ये तिने तक्रार केली होती, त्याचं उत्तर मिळलं नाही, उलट तिचीच चौकशी लावली आणि तिची चौकशी लावल्यानंतर तिनं जो खुलासा दिला तो 4 पानाचा आहे, त्याच्यात ते सगळे मुद्दे तिने व्यवस्थित मांडलेले आहेत आणि
ऑगस्टमधला. आणि जी तिचे ते हां तिचं हो, त्या खुलाशामध्ये बरेच नाव आहे.
पूर्ण, म्हणजे पोलिसांची आणि त्यामध्ये पण मेन्शन पण केलेलं आहे.
त्याच्यात काही नाव आलेले आहे, तर ते थोडे तपासात घ्यावे.
तिने असं लिहिलं होतं त्यामध्ये, मला फेब्रुवारीपासून मला हा त्रास होतोय, असह्य मानसिक त्रास मला यामधून होतोय आणि यातून जर उद्या मी काही भविष्यात घडलं, बरं वाईट करून घेतलं तर यास पोलीस प्रशासन जबाबदार राहील, असं तिने शब्दही वापरला, तरी पण पोलिसांनी याची दखल घेतली नाही.
तो एक वाक्य आहे, तर याला पोलीस प्रशासन जबाबदार असेल असा शब्द वापरलेला आहे.
म्हणजे मग ते सुसाईड नोट झाल्यासारखंच आहे ना. तिने मेन्शन केलं होतं, त्यांना सांगितलं होतं की मी यातून काही फरक केलं तर तुम्ही जबाबदार राहाल, पण तरी पण त्यांनी याला गांभीर्य काही घेतलं नाही आणि मग त्यामुळे हे सर्व काही मग आमची तीच अशी मागणी आहे की ते पण लोक यामध्ये आरोपी आहेत, ज्यांनी अगोदर चौकशी करायला होती त्यांनी ती केली नाही, त्यामुळे तिला हा त्रास जास्त वाढत गेला. त्यांना पण आरोपी यामध्ये सहभागी करावा असं आमची चौकशी करून.
संशय मुद्दे एक दोन आहे की तिथं मुलगी गेली कशी असेल तेच प्रश्न उपस्थित करते. आता दुसरा मुद्दा एक आम्हाला असा, आम्हाला तर इकडे होता, आम्हाला काय ते फोन आला नव्हता तिचा. घर मालकानं तिला रात्रीच्या 12:30 वाजता बाहेर काढलं. म्हणजे असं एक शेवटची माहिती, शेवटचे अपडेट असे आहे की जे पोलीस लोक होते डिपार्टमेंटचे, त्यांनी या घरमालकाच्या मुलाला हाताशी धरलं आणि रात्रीच्या 12:30ला घराबाहेर काढलं. ती कुठे जाणार नाही ती मुलगी. हां, तिचं एक चुकलं, त्यावेळेस बी आपल्याला फोन करते तर आपण गाडी लावून रात्राला घेऊन जाऊ शकतो किंवा हॉटेलच्या तिला जिथं ड्युटीला थांबू शकते तिथेही जाऊन तोपर्यंत तिथे थांबली असते. घरातून रात्रीच्या 12:30ला बाहेर काढल्यानंतर ती तिकडे गेली.
एक डॉक्टर होण्यासाठी 8 वर्ष लागतात, रात्रंदिवस काबाड कष्ट करावं लागतं, मेहनत घ्यावी लागते, 15-15 तास अभ्यास करावा लागतो. एवढं करून काय काय झालं?
आणि ती सगळ्यात मोठी, म्हणजे दोन मुलं दोन मुली, सगळ्यात मोठी ती झाली. दुसरी थोडीशी मीडियम होती म्हणून फक्त 12वी नंतर लग्न करून टाकलं. 3 नंबरचा भाऊ होता, तो बी 10वी शिकून तो शेतीच करतोय.
हॅलो. बर. कोण आहे? कोण दिले ते नाव वगैरे 2 दिवस झाले त्या विषयाला समजून घ्यायला. बर. हां. आपल्याला त्याच्यात असं करता येतं का, न्यायमूर्ती घेता येते का एखाद्या? हां, बघा ती आता काय समजा मुख्यमंत्री साहेबांनी असं ठरवलं का की IPS अधिकारी महिला महिला आत्ताचा विषय नाव फक्त डिक्लेअर नाही. त्याच्यात त्याच्यात मला ना एखाद्या व्यक्ती त्यांच्या म्हणण्याने दिलं तर अधिकारी. हां.
असं होऊ शकतं का? आता कुटुंबाचा विश्वास. मी पक्षपाती चालणार का मग जवळ? कारण मी आणखीन काही शब्द दिलेला नाही कुटुंबाला, पण एकदा त्याच्यात मग मागं सरकणार नाही. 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 थोड्या वेळाने बरं. तुम्ही बोला.
हॅलो, हां बोला सर. मी तिचा भाऊ बोलतोय संपदाचा. सर, आमची अशी विनंती आहे की SIT तर स्थापन झाली आहे यामध्ये, पण या SITच्या नियंत्रणासाठी समजा आपण एक उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांची हे करू शकतो का?
बाहेर आल्यावर घेणार आहे.
हो, थांबा थांबा.